आम आदमी पार्टी Amravati जिल्ह्याच्या वतीने नऊ मार्च रोजी Pranav Boke complex S T stand जवळ जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन आपचे जिल्हाध्यक्ष इंजिनियर सुभाष गोहत्रे यांच्या हस्ते करण्यात आले व त्यानंतर आपचे कार्यकर्ता सुरेंद्र उमाडे यांच्या हस्ते जिल्हाध्यक्ष सुभाष गोहत्रे यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच आपचे कार्यकर्ता प्रवीण काकड यांनी तालुकाध्यक्ष ओमसिंग शेखावत यांचेही पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनादरम्यान जिल्हाध्यक्षांनी जिल्ह्यात व शहरात पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी संघटन मोठ्या प्रमाणावर वाढविण्याची गरज आहे, तरच आपण राष्ट्रीय अध्यक्ष अरविंदजी केजरीवाल यांचे हात आणखी बळकट करण्याची गरज आहे. दिल्ली व पंजाब सारख्या राज्यात शिक्षण, आरोग्य, वीज, पाणी अशा मूलभूत सुविधा तिथल्या जनतेला मोफत मिळते. भारतातील सर्व राज्यात मोफत देण्याचा निर्धार व्यक्त केला, असे ते कार्यकर्त्यांना संबोधित करताना बोलत होते. Amravati तालुकाध्यक्ष ओमसिंग शेखावत, महानगर अध्यक्ष डॉक्टर पंकज कावरे, प्रवीण काकड, डॉक्टर भारती जाधव, रेखा हजारे यांनी कार्यकर्त्यांना संबोधित केले. यावेळी अनेक आप कार्यकर्त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या जनसंपर्क कार्यालयाचे आयोजन नागेश लोणारे यांच्याकडून उत्तम प्रकारे पार पाडण्यात आले. यावेळी जिल्हा संघटक ललित गावंडे, नईम शेख, नितीन नवले, रामेश्वर स्वर्गे, संतोष रंगे, गोपाल तराडे, मुशरफ सय्यद, वसीम खान, देवेंद्र विजयकर, आशिष देशमुख, कैलास जयसिंगपुरे, धीरज उके, दिलीप पाटील, मनोहर वानखडे, अमोल घरडीनकर, चैताली घरडीनकर, मयुरी लोणारे, वृषाली लोणारे व मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.